बाळा, आजपर्यंत तू ज्यांना प्रेमाने वागवलेस, ज्यांना तू आपले मानलेस, तुझ्या स्वतःपेक्षाही त्यांच्यावर तू जास्त प्रेम केलेस, त्यांची काळजी केलीस, त्यांच्यावर स्वतःपेक्षाही जास्त विश्वास ठेवलास, त्यांनीच तुला अपमानास्पद वागणूक दिली, तुझ्यावर अन्याय अत्याचार केला. जे तुमचे हक्काचे होते ते तुमच्याकडून हिरावून घेऊन तुम्हाला पूर्णपणे एकटे पाडले आणि या सर्व आघातांमुळे तुमचा सर्वांवरून पूर्णपणे विश्वासच उडालेला आहे. बाळा, आम्ही जाणतो तुझ्यावर खूप अन्याय झालेला आहे, पण तू असे दुःखी होऊ नकोस, तुझ्या डोळ्यात पाणी आणू नकोस, कारण आम्ही सर्व काही पाहत आहोत. तुला असे वाटत असेल, स्वामी मी काहीही चूक केलेली नाही, मग मला का अपमान सहन करावा लागत आहे? पण बाळा, हा अपमान तुझा नाही, ही तुझ्या वाढीची परीक्षा आहे. जो अपमान आज तुला खाली खेचत आहे तोच उद्या तुझ्या उंचीचा पाया ठरणार आहे. नेहमी लक्षात ठेव, आम्ही तुला नेहमी वर नेण्याचे कार्य करत असतो आणि वर जाणाऱ्या प्रत्येक आत्म्याला खालील लोक ओढण्याचा प्रयत्न करत असतात, कारण त्यांना समजत नाही की तुझे भाग्य आता आमच्या चरणांवर लिहिले गेलेले आहे. बाळा, जे तुझ्यावर हसले, ज्यांनी तुला नावे ठेवले, तुला कमी लेखले, तेच उद्या तुझ्या दाराला तुझी माफी मागण्यासाठी उभे राहतील. कारण काळ बदलतो, पण सत्य आणि कर्माचे फळ कधीही चुकत नाही. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझा अपमान म्हणजे तुझी हानी नाही, तो तुझ्या आत्म्याचे ते शुद्धीकरण आहे. जसे सोने जाळात टाकल्यावरच ते चमकते, शुद्ध होते, तसेच तुझ्या अपमानाने तुझे तेज हे प्रकट होत आहे. म्हणून आज जरी कोणी तुला कमी लेखत असेल तर तू हस आणि आनंदी हो आणि म्हण, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. तेव्हा तुझ्या मनातील अशांतता, तुला वाटत असलेली भीती ही कमी होऊन जाईल आणि तुझे मन पूर्ण विश्वासाने भरून जाईल. तू काळजी करू नकोस. ज्या दिवशीची वेळ आम्ही ठरवू त्या दिवशी ते लोक तुझ्या पायाशी नतमस्तक होणार.
बाळांनो, काळ कितीही अंधारलेला असो, परंतु सत्याचा सूर्य नेहमी उगवतोच. आणि जेव्हा सगळ्या सावल्या, ते अपमान, त्या निंदा, ते कटू शब्द आपोआप नाहीसे होतात. तुझ्या आत्म्याला आमचा आशीर्वाद आहे. तू फक्त शांत राहा आणि संयम ठेव. आमचे सर्वात मोठे शस्त्र आहे ते म्हणजे संयम, आणि ते शस्त्र आम्ही तुला देत आहोत. बाळा, आम्ही सर्व काही पाहत आहोत. तुझे प्रत्येक प्रयत्न, तुझे प्रत्येक अश्रू, सर्व काही आम्ही पाहत आहोत. तुम्ही जेव्हा रडला तेव्हा तुम्ही एकटे नव्हता, आम्ही तुमच्या जवळच होतो. आमच्या मायेचा हात तुमच्या डोक्यावरून आम्ही फिरवत होतो. आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी आम्ही नेहमी तुमच्या सोबतच असतो. बाळा, ज्यांनी तुझा अपमान केला त्यांना हे माहिती नाही की या ब्रह्मांडाची सर्वात मोठी शक्ती तुझ्या पाठीशी उभी आहे. तुझा अपमान करणे हे त्यांना खूप महागात पडणार आहे, हे ते विसरलेले आहेत. त्यांनी आमच्या अनुपस्थितीचा अनादर केलेला आहे आणि त्याची फळे त्यांना आम्ही ठरलेल्या वेळेवर मिळणारच आहेत. त्यामुळे तू त्यांच्याविषयी तुझ्या मनामध्ये राग धरून स्वतःला दुःखी करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्यांना आम्ही पाहून घेतो. तू फक्त शांततेने, आनंदाने, समाधानाने तुझे जीवन जग. बाळा, परिस्थिती, लोक हे कसे का असेना, कसे का वागेना, पण तुझ्या मनामध्ये राग, द्वेष तू धरू नकोस, कारण आम्ही तुझ्या आतमध्येच राहत आहोत. तुझ्या त्या रागामुळे आम्हाला देखील त्रास होत असतो. जिथे अशांतता असते तिथे आमचे राहणे अवघड होऊन जाते. जी आत्मा शांत, स्थिर, आनंदी, समाधानी असते तिथे आम्हाला राहायला आवडते, हे तू लक्षात घे. त्यामुळे बाळा, तुला जर तुझ्या या आईला त्रास होऊ नये असे जर वाटत असेल तर तू शांत राहा, आनंदी राहा आणि सर्व काही आमच्यावर तू सोडून दे. आम्ही सर्व काही पाहून घेतो. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, जीवनात सगळ्यांनी आपल्याला समजून घ्यावे असे कधीच होत नसते. काही लोक आपल्याला फक्त तोडायला येतात, पण ते जेव्हा तुझ्या दाराशी माफी मागायला येतील तेव्हा तू फक्त म्हण की मी तुम्हाला आधीच माफ केलेले आहे आणि हेच आमचे शिक्षण आहे. उत्तर देणे, वाद घालणे हे कधीच तुम्ही करू नका. क्षमा करणे हेच आमचे सामर्थ्य आहे. बाळा, आज तुझा अपमान करणारे तुला दुर्बळ समजत आहेत, पण हे ते जाणत नाहीत की तुझ्या मागे आमचा आशीर्वाद आहे. जेव्हा आमच्या वेळेचा गजर वाजेल तेव्हा हे जग तुला आदर देईल. त्यामुळे तू काही बोलू नकोस, काही सिद्ध करू नकोस, कोणालाही स्पष्टीकरण देत बसू नकोस. तुझे शांत राहणेच सर्वात मोठे उत्तर आहे, कारण आमच्या लेकरांचे मौन म्हणजे आमचे वचन असते. त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, तुझ्या जीवनात एक दिवस येणारच जेव्हा हेच लोक तुझे नाव आदराने घेतील, तेव्हा ते तुझ्या चरणी येऊन म्हणतील, आम्ही तुला चुकीचे समजलो, आम्हाला माफ कर. बाळांनो, अपमान, तिरस्कार, दुर्लक्ष हे सर्व तुमच्या आत्म्याचे प्रशिक्षण आहे. तुम्ही जर आज संयमाने हे दिवस पार पाडले तर तुमच्या डोक्यावर आमचा हात कायम राहील. बाळा, ज्यांनी तुला अपमानित केले ते तुझ्या जीवनातील गुरु आहेत, कारण त्यांनी तुला सहनशीलता शिकवली, तुझ्या अंतःकरणातील सामर्थ्य तुला दाखवले. ज्यांनी तुझा अपमान केला तेच लोक तुझ्या दाराला येतील आणि तुझ्या डोळ्यातील शांततेकडे पाहून त्यांना पश्चाताप होईल. तुझ्या चेहऱ्यावरील, तुझ्या डोळ्यातील ती शांतताच त्यांची हार आहे. प्रत्येक अपमानाचे, तिरस्काराचे, निंदेचे उत्तर शांततेमध्ये आहे. शांत राहून फक्त स्वतःला मोठे कसे बनवता येईल इकडे तुमचे पूर्ण लक्ष द्या. स्वतःच्या कामावर तुम्ही पूर्ण लक्ष केंद्रित करा. तुझ्या कामात तू स्वतःला पूर्णपणे झोकून दे आणि स्वतःचे अस्तित्व निर्माण कर. स्वतःचे एक नवीन सुंदर जग तू निर्माण कर. तुझे दुःख, तुझे त्रास सर्व काही तू आमच्या चरणांवर सोपवून दे आणि तू आनंदाने तुझे जीवन जग. तू घाबरू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तुझे सर्व काही चांगलेच होणार, सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार. काळजी करू नकोस, विश्वास ठेव.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.